रवाना गावाचा प्रत्येकाने आदर्श घ्यावा, सौ मनीषाताई टोपे. घनसावंगी तालुक्यातील रवना गाव येथे नवीन ग्रामपंचायतच्या इमारतीचे उद्घाटन व विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला असून घनसावंगी तालुक्यातील रवना गाव तालुक्यासाठीच नव्हे तर राज्यासाठी आदर्श गाव बनले असून सर्व सरपंचांनी गावाचा विकास करत असताना रवाना गावाचा विकास पाहून घ्यावा असे आवाहन सौ मनीषाताई टोपे यांनी केले. रवना ग्रामपंचायतीच्या नवीन इमारत व विविध विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सौ टोपे बोलत होत्या. या कार्यक्रमात माजी मंत्री राजेश भैया टोपे यांनी फोनद्वारे संवाद साधून गावामध्ये बसविण्यात आलेले CCTV, मुलांच्या अभ्यासासाठी रोज रात्री भोंगा वाजवून 7 ते 10 वाजेपर्यंत मोबाईल TV बंदचा उपक्रम, मोफत फिल्टर पाणी, दळण, घरोघरी वृक्ष या सर्व उपक्रमाचे कौतुक करून या सर्व विकास कामासाठी मी सदैव गावकऱ्यांसोबत असल्याचे प्रतिपादन केले. तसेच रवना गावचे सरपंच सौ शिवकन्या संभाजी देशमुख यांचे सर्वत्र तालुक्यातच नव्हे तर जिल्हाभरात कौतुकाचा वर्षाव होत आहे. रवना गावचे सरपंच शिवकन्या संभाजी देशमुख व संभाजी आबा देशमुख यांच्या कार्याला सर्व तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होतो. तसेच संभाजी आबा देशमुख आपल्या गावासाठी अहोरात्र मेहनत घेत असतात, त्यामुळे त्यांना विकास पुरुष असे संबोधल्या जात आहे. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन सतीश टोपे, बंशीभाऊ शेळके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाला तालुक्यातून अनेक गावाचे सरपंच, उपसरपंच, अनेक नेते मंडळी यांनी उपस्थिती दर्शविली. ST Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.
त्या गटाचा आम्ही कधीच केलं नाही. ते आमच्या मागच्या पिढीने केलं नाही, मागच्या आमच्या जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांनी पण केलं नाही, तेव्हा आम्ही पण ते करीत नाही. आम्ही गावात काम करीत असताना भावीसाहेब आम्ही स्वच्छतेला खूप महत्व दिलं. आणि सांगायचं म्हणजे हे काही असं लय असं प्लॅनिंगनी लय ठरवून लय नियोजनबद्ध काम असं झालं नाही, कारण माझ्या गावाला माहिती माझा स्वभाव जसा आला तसं करीत राहायचं. माझी जी तालुक्यातली मित्रमंडळी त्यांना माहिती आहे की नियोजनाचा माझा आणि परफेक्ट काम करण्याचा काही कुठंच संबंध येत नाही. जसं सकाळी दिवस उजाडला, एखादी ही कल्पना सुचवली ते करायचं. मग त्याच्यासाठी आमच्या ग्रामसेवकला म्हणायचं की मला काही माहित नाही, आम्हाला करायचं. त्यांनी तू कसा फंड उभा करायचा, कसं काय करायचं, तुम्ही नियोजन करा, आम्हाला आमच्या गावात करायचं. आणि त्या पद्धतीने आम्ही काम करीत गेलो. भावीसाहेब आमच्या गावात गाडी दररोज सुट्टी राहिला, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. चुकून हुकून एखाद्या कोणाचा सत्कार मागं पुढं झाला असेल तर माफ करा.
एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होते, लाईट लागलेल्या होत्या, एक सुंदर गाव दिसत होतं. आणि सुंदर गाव तर आहेच, पण मला असं वाटतं की त्या गावातली लोक पण खूप सुंदर आहेत, कारण गावाला स्वच्छ ठेवलंय, हिरवं ठेवलंय, प्रत्येक झाडी नाही नाही वागायला पण सुंदर आहे आणि दिसायला पण सुंदर आहे. गाव पण स्वच्छ ठेवलं, त्यामुळे गावातली लोक पण सुंदर आहेत. ते सगळ्या अर्थाने सुंदर आहेत. दिसायला सुंदर असणं म्हणजे सुंदर असणं नसतं, तर ते संस्काराने आणि वागण्याने पण सुंदर असलं तर ते अजून सुंदर दिसतं. तर ते या ठिकाणी दिसलेलं आहे. गावात झाडं प्रत्येक ठिकाणी खूप छान दिसले आणि मला यात माझ्या माता भगिनींचा हात वाटला की प्रत्येकीने आपल्या आपल्या दारासमोरचं झाड छान जपलंय, आपलं आपलं अंगण छान स्वच्छ ठेवलंय. तर एक माणूस करतो आणि त्याला सगळेजण साथ देतात, हे खरंच खूप कौतुकाचं आहे. हे वातावरण असंच कायम ठेवा. आज प्रत्येक इमारत बघताना खूप छान वाटत होतं. ग्रामपंचायतची इमारत तर ग्रामपंचायतची वाटतच नव्हती, असं वाटत होतं की मी जिल्हा परिषदचं कुठलं तरी कार्यालय बघते. एकदम सुंदर आणि प्लॅनिंगनी बांधलेलं कार्यालय होतं आणि त्या कार्यालयातून लोकांची कामं पण अशी छान होतील, त्या सदिच्छा तुम्हाला. अजून एका गोष्टीचं मला खूप कौतुक वाटलं की सतीश भाऊनी पण सांगितलं की 7चा तुमचा अलार्म, तर पुढची पिढी घडवण्यासाठी हे खूप चांगलं आहे की गाव स्वच्छ ठेवणं, गावात चांगलं वातावरण ठेवणं हे तर आहेच, पण आपली येणारी पिढी पण चांगली घडवणं आणि हे तुम्ही तुमच्या कामात धरताय याचं मला जास्त कौतुक वाटतं. माता भगिनींच्या आरोग्याचंही तुम्ही काळजी करताय त्याबद्दल अजून तुमचे कौतुक. येणाऱ्या काळात तुमच्याकडून असंच भरीव कार्य व्हावं ह्या सदिच्छा व्यक्त करते आणि केलेल्या कामाचं खूप कौतुक करते. तुमचं काम नक्कीच साहेबांपर्यंत पोहोचलेलं असेल. परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.